लेक लाडकी आईबाबाची उपक्रमाचा दुसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तुमसर शहरात सेव डॉटर फाउंडेशन तर्फे राबविण्यात येणाऱ्या लेक लाडकी आईबाबाची या अनोख्या उपक्रमाचा दुसरा वर्धापन दिन जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर शनिवारी राजाराम लॉन येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. या उपक्रमातून कन्येसह त्यांच्या आईवडिलांचा सन्मान करून मुलींचे स्थान अधोरेखित केले जाते. मागील वर्षी 146 कुटुंबांचा गौरव करण्यात आला होता, तर यावर्षीही 129 लेकी व त्यांच्या पालकांचा विशेष सन्मान करून कुटुंब प्रेम, नातेसंबंध व लिंग समतेचा प्रेरणादायी संदेश देण्यात आला. स्मृतिचिन्ह आणि कौतुकाच्या शब्दांनी सजलेला हा सोहळा उपस्थितांवर अमिट ठसा उमटवून गेला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रंजिता कारेमोरे होत्या. आपल्या प्रभावी भाषणात त्यांनी मुलीच्या जन्मापासून शिक्षण व विवाहानंतर समाजात भेडसावणाऱ्या अडचणींवर प्रकाश टाकला. समाज व पालकांनी मिळून मुलींसाठी सकारात्मक वातावरण तयार केल्यासच खऱ्या अर्थाने समाज प्रगतशील होईल, असे त्याने ठामपणे नमूद केले. या सोहळ्यास आमदार राजू कारेमोरे, माजी खासदार मधुकर कुकडे, डॉक्टर सुधा भुरे, किशोर चौधरी, रावसाहेब मेश्राम, डॉक्टर शेखर चोपकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सर्वच मान्यवरांनी लेक लाडकी आईबाबाची या उपक्रमाचे कौतुक करताना मुलींना समान संधी दिल्यास देश समाजाची प्रगती दुणावेल असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे संचालन सचिव अनिल कारेमोरे यांनी केले. सेव्ह डॉटर फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल गबने व त्यांच्या टीमने संपूर्ण ताकदीने मेहनत घेत हा प्रेरणादायी सोहळा यशस्वी केला. लेक लाडकी आईबाबाची हा उपक्रम तुमसरपुरता मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यातील समाजासाठी आदर्शवत ठरत असून लेकीच्या सन्मानातून कुटुंबनिष्ठा आणि लिंग समतेचा नवा संदेश देत आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.